नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चमचमीत असा झटपट बनणारा अंडा मसाला. आणि हा ग्रेव्हीसाठी जो मसाला आपण वापरला आहे तो ऑलरेडी आपण फ्रीजमध्ये एक महिना स्टोअर करून ठेवणारा बनवला आहे. याचा व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या पॅनमध्ये मी टाकणार आहे थोडंसं तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे जिरं आणि थोडीशी राई. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते राई आणि जिरं स्किप पण करू शकतात. त्याचबरोबर टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात कांदा पण छान गोल्डन ब्राऊन मी इथे करून घेतलेला आहे. त्यामुळे टाकत आहे वाटण. आता हे मसाल्याचं वाटण घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. एकदा हे वाटण रेडी केलं की महिनाभर हे फ्रीजमध्ये छान स्टोअर राहतं. ह्यामध्ये मग तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणतीही झटपट रेसिपी बनवू शकता. चिकन बनवा, पनीर बनवा किंवा छोले बनवा. तर ह्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज आपण बघणारच आहोत. आता हे वाटण टाकल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी आणि धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला. ऑलरेडी वाटणामध्ये भरपूरसा कच्चा मसाला, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे कमीच इथे टाकायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडंसं मिक्स करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण तीन ते चार मिनटं स्लो गॅसवर छान फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण रेडी असेल तर झटपट तुम्ही कोणतीही ग्रेव्हीची रेसिपी इथे बनवू शकतात. आता इथे पेस्ट पण मसाल्याचे आपले छान फ्राय झालेले आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. ऑलरेडी वाटणामध्ये मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता ह्यावर टाकत आहे पाणी. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे जाडसर किंवा पातळ रसा ठेवू शकता. तर आपण अंडा तवा मसाला करत आहोत तर त्या हिशोबाने मी इथे ग्रेव्ही थोडी घट्टच ठेवणार आहे, त्यामुळे मी थोडं थोडं ॲड करणार आहे. आता इथे परफेक्ट असं आपलं अंडा तवा मसाल्यासाठी रेडी झालेला आहे. त्यामध्ये टाकत आहे बॉईल अंडे, जे बॉईल करून घेतले होते आणि मध्ये मी कट करून घेतलेले आहे. आणि अंडे वरतून पण थोडासा पॅनमधला मसाला त्यामध्ये वरतून टाकणार आहे आणि फक्त दोन ते तीनच मिनटं आपण ह्या मसाल्यामध्ये अंडे शिजवून घेणार आहोत, जास्त शिजवायचे नाही आहेत. वाटण रेडी असेल तर अशी कोणतीही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकतात.
तर इथे चमचमीत असा अंडा तवा मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही हा पावबरोबर खा, ब्रेडबरोबर, पराठ्याबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाण्यासाठी एक नंबर टेस्टी बनतो. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणात तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.